मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शासकीय शालेय जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयातील खेळाडूंनी सतरा वर्ष वयोगटामध्ये घवघवीत यश मिळवलं आहे आणि या स्पर्धेमध्ये सातारा जिल्ह्यातून अकरा तालुके सहभागी झाले होते. यामधून जावली, कोरेगाव, खटाव, पाटण, कराड या संघाचा पराभव करीत खेळाडूंनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. या सर्व खेळाडूंची कोल्हापूर विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धा दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रत्नागिरी येथे होणार आहेत. संघातील खेळाडू प्रथमेश मोरे, संघनायक विक्रम मोपरे, अथर्व कापसे, निखिल मोरे, प्रेम ढवळे, सोम जाधव, यश जाधव, आर्यन पवार, आर्यन जाधव, पियुष शिंदे, संकेत चव्हाण आणि प्रणव धुमाळ. सर्व खेळाडूंना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर व्ही शेजवळ यांचे मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन मिळाले. खेळाडूंचा महाविद्यालयामध्ये सत्कार करण्यात आला आणि विभागीय स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. खेळाडूंना प्राध्यापक मोहन वीरकर, शिरीष ननवरे, प्राध्यापक प्रकाश चौगुले आणि श्री प्रकाश महाडिक यांचे मार्गदर्शन लाभले. तर खेळाडूंना महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अशोक तवर, प्राध्यापक शेखर मोहिते, ज्युनियर विभाग प्रमुख सुनील शिंदे, सायन्स विभाग प्रमुख सौ एस एम पाटील, प्राध्यापक एम एम हंगे यांनी खेळाडूंचे अभिनंदन केले. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी यांनी खेळाडूंचे अभिनंदन केले आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.